मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातून फलटणच्या कत्तलखान्यासाठी विनापरवाना 19 वासरांची वाहतूक करणाऱ्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत विडणी येथील शरद गाडे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली. शाहिद रशीद कुरेशी, राहणार मंगळवार पेठ, फलटण, गुन्हा दाखल झालेल्याचं नाव आहे. दहिवडी पोलीस स्टेशनकडून मिळालेली सविस्तर हकीकत अशी की दहिवडीतील सिद्धनाथ मंदिर ते माणदेशी पत्रा डेपोच्या दरम्यान गोंदवले रोडवरून पिकअप क्रमांक MH 11 AG 7144 मधून जर्सी जातीची वासरे आणि म्हशीची लहान रेडके अशी एकूण 19 लहान वासरे दाटीवाटीने भरून कत्तलखान्यात घेऊन चालले होते. या प्रकाराबाबत विडणी येथील शरद गाडे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार शाहिद रशीद कुरेशी, मंगळवार पेठ, कुरेशी नगर, फलटण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पिकअप आणि 19 वासरे मिळून 3,20,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मान तालुक्यातील अनेक भागातून फलटणच्या कत्तलखान्यासाठी जनावरांची राजरोसपणे निर्यात होत असल्याची चर्चा माणमधील लोकांकडून ऐकायला मिळत आहे. कत्तलखाना मालकांनी मान तालुक्यातील अनेक गावांमध्ये त्यांचे एजंट निर्माण केले आहेत. या एजंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्याकडून कवडीमोल दराने जनावरांची खरेदी केली जाते. काही ठिकाणी या एजंटच्या मध्येच किमतीवरून वाद निर्माण होत असल्याचे समजत आहे. त्यामुळे माणमधील शेतकरी वर्गाचा आर्थिक कणा असलेले पशुधन वाचले पाहिजे अशा भावनाही व्यक्त होत आहेत. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.